शेतकरी कर्जमाफी, हमीभाव आणि दिव्यांगांच्या मानधनाच्या प्रश्नांसाठी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी नांदेडमध्ये आमदार राजेश पवार, अशोक चव्हाण आणि श्रीजया चव्हाण यांच्या निवासस्थानासमोर मशाल आंदोलन छेडलं. आमदार आणि त्यांचे प्रतिनिधी अनुपस्थित असल्यामुळे संतप्त आंदोलकांनी थेट निवासस्थानी मागण्यांचं निवेदन चिटकविलं. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरात मशाल आंदोलन पुकारण्यात आलं. नांदेडमध्ये या आंदोलनाचा केंद्रबिंदू ठरला आमदार राजेश पवार, खासदार अशोक चव्हाण आणि आमदार श्रीजया चव्हाण यांचे निवासस्थान. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे, शेतमालाला हमीभाव मिळाला पाहिजे आणि दिव्यांगांना 6000 रुपये मानधन मिळालं पाहिजे, या तीन प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. आमदार राजेश पवार यांच्या निवासस्थानी प्रहार कार्यकर्ते पोहोचले, मात्र ना आमदार उपस्थित ना त्यांचे प्रतिनिधी. संतप्त कार्यकर्त्यांनी थेट निवासस्थानी निवेदने चिटकविली.
राजेश पवार साहेब, नायगाव मतदारसंघाचे आमदार, यांना देखील निवेदन देण्यासाठी आलो. त्यांच्याकडे काय आमच्या मागण्या आहेत. गेल्या अधिवेशनामध्ये या निवडणुका झाल्या, निवडणुकामध्ये खोटे आश्वासनं देऊन यांनी शेतकऱ्यांचे मतं प्राप्त केले आणि सत्तेत बसले. सत्तेत बसल्याच्या नंतर 90 दिवस झाली सत्ता स्थापन होऊन, 90 दिवसामध्ये शेतकऱ्याचा शे काढला नाही, दिव्यांगाचा दी काढला नाही आणि नरेगाचा न काढला नाही, असे हे आमदार निवडून गेलेले आहेत. यांना धडा शिकवण्यासाठी सन्माननीय या राज्याचे राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी गेल्या पाडव्याच्या दिवशी शेतकऱ्यांसाठी टेंबा आंदोलन पुकारलं होतं आणि आज हे टेंबा आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून, प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आपणास विनंती आहे, आमदार साहेब, आपण अशा पळवाटा काढता कामा नये. आता काय अधिवेशन चालू नाही, मुंबईला काय कुठला कार्यक्रम नाही. आपण सगळे चव्हाण साहेब असतील, श्रीजयाताई चव्हाण असतील किंवा राजेश पवार साहेब असतील, बालाजी, हे सगळे आमदार मुंबईला जाऊन बसले.
प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल कल्याणकर यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की ही मशाल आमच्या घरात उजेड पाडण्यासाठी आहे. आमदारांनी निवडणुकीत खोटं आश्वासन देऊन सत्तेत बसले, आता आम्हाला या मशालीने जिवंत जाळा. भोकरचे आमदार श्रीजया चव्हाण व खासदार अशोक चव्हाण सध्या मुंबईत असल्यामुळे त्यांनी आंदोलकांशी फोनवरून संवाद साधला.
नाही साहेब, आपला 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 प्रतिनिधी कोणीतरी द्यावा, त्यांच्या हातामध्ये आम्ही निवेदन देऊ साहेब. साहेब, या राज्याचे राज्यमंत्री तथा आपले बच्चूभाऊ कडू साहेब यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत maharashtra मध्ये या शेतकऱ्याच्या मागणी संदर्भामध्ये आपल्यापर्यंत निरोप पोहोचवला होता साहेब. आपण आज या ठिकाणी नांदेड या ठिकाणी आपल्या राहत्या घरी आपण राहायला पाहिजे होतं, अशी आमच्या सर्वांची मागणी होती आणि प्रस्ताव पण होता, पण आपण नाही आहात तर आपला प्रतिनिधी द्यावा म्हणलं, आम्ही निवेदन आपला देण्यासाठी आलो.
या आंदोलनामुळे परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारला जागा करण्याचा प्रयत्न केला.
हे आजचं आंदोलन, टेंबा आंदोलन जे आहे ते शेतकरी कर्जमाफी असेल, दिव्यांगाचं मानधन 6,000 रुपये असेल किंवा शेतीतील पेरणी ते कापणीची सर्वच कामे MRGSमध्ये समाविष्ट करण्याबाबतीत असेल, या पद्धतीचे हे आंदोलन आहे. हे आंदोलन आताच आमचं या भोकर मतदारसंघाचे आमदार श्रीजयाताई चव्हाण यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे. त्यांनी अमरभाऊ राजूरकर यांना पाठवतो म्हणल्या, साहेबांना फोन दिला, साहेबांनी फोन कट केला. आता याच्या मागची भूमिका काय आहे काही माहीत नाही. हे लोक काय घाबरलेत की काय झाले माहीत नाही. पण आता इथून पुढे यांनी जर आम्हाला असा रिस्पॉन्स नाही दिला तर यांच्या घरापुढे तीव्र असं आंदोलन प्रहार संघटनेच्या माध्यमातून छेडण्यात येईल, असं या ठिकाणी आज मी नमूद करतो.
प्रहार संघटनेच्या मशाल आंदोलनाने सरकारच्या आश्वासनांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. शेतकरी, दिव्यांग आणि सामान्य नागरिकांच्या प्रश्नांना न्याय मिळावा ही या आंदोलनामागची मुख्य भूमिका. सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन योग्य निर्णय घ्यावा हीच अपेक्षा. अधिक अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.